नमस्कार, मी Sharad Sadvilkar. मी आता चाललो आहे चाफनाथ मंदिर, पांडवकालीन मंदिर आहे ते चापोली गावातील मंदिर. एकदम जवळ आलं आहे. इथे खालून नदी वाहते, तिचा आवाज येतोय, पाण्याचा आवाज येतोय, खळखळ खळखळ खळ. हे पूर्ण जंगल आहे. इथे आजूबाजूला घरं पण नाही आहेत. इथे हिंस्त्र श्वापदं भरपूर आहेत, वाघ, गवे, रेडे वगैरे. असा हा परिसर आहे. हे मंदिर जांभ्या दगडामध्ये, एकाच दगडामध्ये ते केलेलं आहे. ते थंड राहतं जांभा दगड. आणि कोकणात जास्तीत जास्त घरांना सुद्धा घराच्या भिंतींना वगैरे जांभे दगडच वापरतात. अशा पद्धतीने हे मंदिर असं विशेषतः श्रावणामध्ये, श्रावणी सोमवारी इथे आजूबाजूच्या गावातली भरपूर लोक दर्शनासाठी येतात. आम्ही सुद्धा लहानपणी आम्हाला सोमवारी अर्धा दिवसच शाळा असायची. शाळा सुटली की आम्ही या मंदिरात यायचो. आज भरपूर वर्षांनी आम्ही या मंदिरमध्ये आलो आहे. अशी आख्यायिका आहे की पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेलं आहे. हे बघा कसं पूर्ण तो दगड कोरून ते मंदिर बनवलेलं आहे. त्यामुळं ते पुरातत्वच्या दृष्टीने सुद्धा ते महत्त्वाचं मंदिर आहे. शिवाय ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, शिवाय. त्रिशूळ आहे, नागोबा पाटी आहे उभा, पालखी आहे. चापोली हे गावाचं नाव ह्या चापनाथामुळंच पडलं असं म्हणतात. पावसामध्ये इथे अगणित धबधबे असतात. आता सुद्धा ते खाली भरपूर खोल एक धबधबा आहे.
श्रावणामध्ये भजनं तसंच जाकड्या पण इथे होतात. निसर्गाच्या सानिध्यातील या मंदिर चाफनाथ मंदिराचं मी आपल्याला दर्शन घडवलं आहे. तर हा परिसर आणि हे मंदिर कसं वाटलं ते कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.